जनमत भाजपाच्या बाजूने नाही म्हणून पंतप्रधानांनी निवडणुकीत ध्रुवीकरण केले, पण लोक या गोष्टीला वैतागले आहेत. ईव्हीएमबद्दल शंका, शेवटचा पर्याय म्हणून सत्तेसाठी काहीही करू शकतात, आमदार प्रणितीताई शिंदे.
सगळे सर्वे बघितल्यावर आणि BJPचे पण सर्वे, त्यांना पण कळून चुकलं आहे की त्यांच्या बाजूनी जनमत नाही आहे. आज तुम्ही बघताय की पंतप्रधानांची भाषणं पण एवढ्या खालच्या पातळीची आहेत आणि ते काहीही बोलत सुटलेत. ह्याच्यावरून कळतं की त्यांना पण आता अंदाज आला आहे की त्यांच्या बाजूनी ते जनमत राहणार नाही आहे. त्यांनी फक्त एका गोष्टीवर भर दिला मागच्या एक महिन्यात आपण बघितलं, ते म्हणजे ध्रुवीकरण, पोलरायझेशनवर त्यांनी खूप भर दिला आणि एक ते त्याच्यावरच अवलंबून राहिले की त्यामुळे मतदान त्यांच्या बाजूनी वळेल. पण आता लोक वैतागलेत, लोक थकलेत, लोकांना काम बघायचं. आपण सोलापुरात स्वयं बघतोय की शेतकरी त्रस्त आहे, सर्वसामान्य माणूस त्रस्त आहे आणि हे पोलरायझेशन असू देत तेव्हा त्यांची जातीयवादेवर धर्मांतर करण्या, धर्मांमध्ये तेढ निर्माण करण्याची भाषणं असू देत, लोक वैतागलेत. लोकांना कळून चुकलंय की आता बदल हा होणं गरजेचं आहे आणि काम लोकांना दिसणं गरजेचं आहे. आणि त्याच अनुषंगाने तुम्ही आता बघाल की येणाऱ्या 4 तारखेला जर म्हणजे आपण बघितलं की बऱ्याच ठिकाणी बऱ्याच मतदारसंघात 24 तासामध्ये मतदान वाढलं आहे आणि त्याची दखल आता ECनी आमचं प्रेशर, काँग्रेस पक्षाचं आणि इंडिया अलायन्सचं प्रेशर असल्यामुळे त्याची दखल पण घेतली आहे, 17Cचा फॉर्मचं दखल पण घेतलं आहे, ठिकठिकाणी आपण ट्रेनिंग पण देतोय. तर मला असं वाटतं आता त्यांचा एकच कदाचित तो शेवटचा हे असेल EVMबद्दल काही. आणि हे नाही, सर्वसामान्य लोक आम्हाला फोन करून सांगतायत, मला मागच्या 20 दिवसात लोक फोन करतात की ताई आम्ही मतदान केलंय पण फक्त EVMकडे लक्ष द्या. तर आज सगळेजण आम्ही त्याबद्दल सतर्क आहोत, सगळीकडे पूर्ण देशभरात आपण सतर्क आहोत, लोकांनी पण सतर्क राहावं. आणि एक कदाचित तेच त्यांच्याकडे आता शेवटचा पर्याय राहिला आहे, कारण का ह्यांच्या पलीकडे आपण काही म्हणजे कामाला सोडून देशाचं विटंबना करणारा जर त्यांची मानसिकता असेल तर ते काहीही करू शकतात सत्तेसाठी आणि हे आपल्याला दिसून आलं.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.